आणि अजून एका गोष्टीची वाट बघता आता इंद्रधनुष्य बघा. एक दाखवलेला व्हिडिओ, त्याच्यावरती अजून दुसरा पट्टा येतोय, तो पूर्ण दिसायची वाट बघताय वाय. काय काय हा सूर्यास्ताचा नजारा. माणसाला विकता आला तर टिकता येईल. नमस्कार मंडळीनू, मी कोकणी माणूस बाबूदादा. काय समाजली मंडळीनू, सगळ्यांना सुप्रभात. चला निघालेला आहे. वाह, धन्यादाच्या अंगणात गोंड्याची फुलं किती भारी आले दाखवता. हे बघा, दसऱ्याला नव्हती पण आता तरी आहेत, भारी वाटतायत. इकडे वरच्या बाजूला पण. चला चला चला, तुळस बघा केवढे उशीर झालाय आज. दादान बोलवलं लावून पावणे सातला. चला, हा पिवला धमक भात लवकर कापून व्हायला हवा. सगळी भाता कापून झाली, पण ज्या चोंड्याची आम्ही वाट बघतो आहे तोच नाही कापीत आहेत. कापतील होते आता दोन चार दिवसात, नाही तर आठ दिवसात. कारण आम्हाला खेळायला सुरुवात करायची आहे हो. तसा दुसऱ्या तोंड्यात पण खेळता येईल, पण आता एवढ्या वर्षांत परत सुरुवात करता येतं, मग त्याच मैदानात करू ना. ते मैदानाला पण जरा बरा वाटेल, बा आलं कोणतरी खेळाय गावाला परत. नारळ पडलाय निखिलदा, तुझा नारळ पडलाय बागेच्या बाहेर, आत टाकून ठेवता. हा ह्या ह्या माडाचा आहे वाटतं. चला आता धावत जायला हवाय. असा काय नाही, तसा पण आम्ही लवकर गेला तरी दादा पंधरा मिनिटांनाच गाडी सोडतो. <clears throat> दादाला माहिती आहे हे ना, पंधरा मिनटं आधी सांगितलं तर तो बरोबर पंधरा मिनटं उशीर आहे, म्हणून आधीच सांगून ठेवतो. सातला निघायचा असला ना तर पावणे सातला बरोबर या, हा पावणे सातला गाडी सोडायची आहे असं सांगून ठेवतो. मग आम्ही पावणे सातला पत्ताव आणि ता निघतो <laughs> सव्वा सातला. आज पंधरा तारीख आहे, मग दिवाळीला पाचच दिवस राहिलं आहेत. वीस तारखेला दिवाळी आहे ना, पाच दिवस राहिलं दिवाळीला. गावाला तशी काही तयारी बियारी नसते दिवाळीची, जशी गणपतीची असते तशी किंवा शिमग्याची असते तशी. शिमग्याची तयारी म्हणजे काय, सगळं घरबीर सारवून, अंगणा बिंगणा शेणान सारवून, भिंती भिंती सारवून अशी सगळी तयारी असते. गणपतीचं घरबीर झाडलोट किंवा बाकी काय अशी डेकोरेशन तया बनवायचा. शिमग्याला काय बा काय काय वस्तू घ्यायच्या देवाला पालखीला. दिवाळीला दिवाळीला लहान पोरांची शॉपिंग म्हणजे काय, फटाका मिळलं, कॅपा बंदुका मिळल्या का बास. मोठ्यांचा काय, मोठ्यांचा दिवाळीला बाकी काय आहे असं काय विशेष असं काय नाही, फक्त तयारी फराळाची. आता काय काय जण बाहेरीतला फराळ बनवतात, लाडू, करंजा, चकल्या, अजून काय असतो तो चिवडा. बाकीच्या अशा घरांमध्ये ज्यांना फराळ बाहेरीतला बनवता येत नाही ते आपलं नॉर्मल आपला जो दरवर्षी प्रमाण असतो आपला, तर शंकरपाळ्या आणि बोरा एक नंबर. आमच्याकडे पण तीच बनवतील, बघूया. आणि मग आपले मुंबईवाले पुणेवाले सर्व गावाला कोण येणार आहेत की नाही दिवाळीत? चार पाच दिवस चांगली सुट्टी असते, तिकडं कुठं फिरत राहण्यापेक्षा गावाला या. म्हणजे का गणपतीला आणि शिमग्याला आपण येत आहोत, पण ते मला असं वाटतं का गणपती आणि शिमग्यापेक्षा म्हणजे पावसाळ्या आणि उन्हाळ्यापेक्षा हा वातावरण सगळ्यात भारी असतं. कारण का इथं एकदम असा भरपूर पाऊस पण नाही, एकदम असा ऊन पण नाही, असा हा जो वातावरण असतो मळप पण असते, त्यातनं बारीक कोला कोला ऊन पण असतं, रान सगळं हिरवागार पण असतं आणि त्या हळूहळू पिवला पडत चालला सोनेरी असा. आणि संध्याकाळचा आपण कुठं रानात किंवा असा रस्त्या बिस्त्यावर फिरायला गेला तर संध्याकाळचा मावळत्या सूर्याबरोबर ना ह रानात भात बीत कापून झाल्यावर तर डौलं फिरत असतात बघा. तर डौल्यांना आता काय बोलतात मला शुद्ध भाषेतला शब्द आठवत नाही, काहीतरी आहे त्याला, पतंग असं डौलं असतात, आमच्याकडे डौलं म्हणतात त्याला. तर भारी बघायला भारी वाटतात, तर असं उडतात असतात ते भरपूर. तर अशी सगळी मजा असते. चार दिवस सुट्टी असल्यावर काय यायला पाहिजे सगळे. मी तर मी आता एवढं दहा बारा वर्ष <clears throat> Mumbai केली, पण मी गणपती आणि शिमग्याप्रमाणे दिवाळी पण गावालाच आलो. मला गावाला दिवाळीतलं वातावरण लय भारी आवडतं, जाम आवडतं, मस्त असतं. तर या <clears throat> आता आमचं पण दोन भाव येणार आहेत, त्यांना सांगितलं आहे भरपूर फटाका आणि खाऊ बिऊ घेऊन ये. <clears throat> चला मंडळीनू, प्रवास सुरू झालाय. आज उशीर झाला, अंकुश जाऊन पोचला सचिनदाच्या घराशी आणि मी तरी अजून अंकुशच्या वाडीत पण पोचला नव्हता. अंकुश फोन केला आणि सचिनदा म्हणतो अरे ह्याला पावणे सातला यायला सांगितलं, अजून कुठं आहे? शेवटी तर गाडी घेऊन मागं आलं अंकुशच्या घरापर्यंत मला न्यायला. हा सॉरी शक्तिमान, परत उशीर होणार नाही, उद्या वेळेवर येतो. आज जरा अलारामने मला फसवला, अलाराम गेलाराम झाला त्याचा. <laughs>
अलाराम आमचा गेला असताच.
होय चला.
बघा आता आली सचिनदाची वाडी, इथनं गाडी दररोज सुटते. आज दादाला एवढा मागं जायला लागला. चला चला मंडळीनू, पोचलेला आहे कंपनीच्या गेटवर. अंकुश म्हणतोय दिवाळी जवळ आले, काहीतरी आयडिया काढून काहीतरी काय करूया,
विकूया काय
काहीतरी विकूया म्हणतो.
दिवाळीत.
हा शिकला पाहिजे, विकायला पाहिजे. माणसाला विकता आला तर टिकता येईल. सध्या आपण कंपनीच्या गेटवर आज जाऊया, तिथे टिकायचं आहे आम्हाला आधी. चला.
काहीतरी असे डोक्यात माझे विचार येतात काय करायचं.
हा आयडिया आयडियाची कल्पना चालू आहे अंकुशदाच्या डोक्यात. लवकरच काहीतरी तुम्हाला गोड बातमी आम्ही देऊ. हा ठीक आहे, चला मंडळीनो, कामावरनं सुटलेला आणि हार काय बाहेर, परत पावसाला सुरू झाला. वा वा, किती सुंदर इंद्रधनुष्य आलाय बघा. पावसाला नाही सुरू झालाय मंडळीनू, आज पावसाचा निरोप समारंभ आहे.
अरे हे बघ हे बघ हे बघ
हा
रोहीची बघ झाडं किती इकडे वांदर बरं आधी ठेवतात.
होय, थांब आधी पाऊस दाखवताय ना.
हा हा
इंद्रधनुष्य बघा. अंकुशा चालतोय, अंकुश एकदम एक्साइटेड झाला म्हणतो, भारी वाटतंय, चालतच जाऊया म्हणतो कुठेतरी लांब.
एस टी पण मस्त
हा होय, हा इथनं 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 एवढा असा मस्त आहे आणि त्याच्या सेंटरला हायवे लय भारी वाटतोय बघायला. आज आज बहुतेक पाऊस निरोप समारंभ जोरात करून जाणार, निरोप समारंभाचा भाषण करणार वाटतं पाऊस आज. बाहेर पडल्यावर आम्हाला आधी वाटलं काय जून महिना परत सुरू झाला का काय, पण नाही, पंधरा ऑक्टोबरच आहे आणि पाऊस पावसाचा निरोप समारंभ आहे आज. गडगडणार कडकडणार एकदम. चला टाटा. एक नंबर रे. असा जो डोळ्यांना दिसतोय ना तसा असा कॅमेऱ्यात दाखवायला पाहिजे, सगळे कलर दिसत आहेत भारी. हा आता दिसतोय हा हायवे, हा इंद्रधनुष्य. हा काय नाही, दादाची वाट बघता आहे आणि अजून एका गोष्टीची वाट बघता आहे. आता इंद्रधनुष्य बघा, एक दाखवलेला व्हिडिओ, त्याच्यावरती अजून दुसरा पट्टा येतोय, तो पूर्ण दिसायची वाट बघताय आहे. मग आपण तुम्हाला दाखवू आम्ही. भारी एक साईड टेट. मला असं वाटलं का जून महिना सुरू झाला. एक नंबर, असा पुराच्या पुरा दिसतोय, मध्ये हायवे, आता पुरा असा दिसत नाही फ्रेम मध्ये.
जोतय बघा कसा. <laughs>
होय, आणि गडगडतंय जाम. आज दिवाळीचं फटाका पाऊस आजच वाजवतोय वाटतं.
<laughs> नाचतोय बघा अंकुश.
तीन खतरनाक आहे माहिती काय?
सीन बघायला आलेला आहे धरणावर इकडं, खास सूर्याचा सीन बघण्यासाठी.
तुला आंघोळ बिंघोळ करूनच जाऊ आता असं.
होय, आटकीचा ढोन आहे हा, धरण आहे धरण. आज पाणी वरती आहे वाटतं परवा आलेलं त्याच्यापेक्षा.
हो हो हो,
अरे वा वा, काय काय हा सूर्यास्ताचा नजारा.
एक नंबर.
वा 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 वा, मस्त मस्त मस्त.
बोललो ना जाऊया म्हणून.
हा
कसा आहे बघ नजारा.
हम्म हम्म एक नंबर दिसतंय. आणि इकडे पाणी, त्याच्यावर बारीक पावसाचा थेंब पडतायत.
हा माझी जरा पोच घे ना, पोच घे ना.
जातोच आहे पुढे, जातोच आहे. हां हां हां, आलास आलास पोजमध्ये आलास. चल माझ्या चॅनलमध्ये झाला क्लास. चल, तू माझ्या हिरो आहेस चॅनलचा बाबा. <laughs> अंकुश आपल्या चॅनलचा हिरो नाही आहे, हिरो मीच आहे. अंकुश दादा आपला टेक्निकल ॲडवायझर ॲडवायझर आहे. मला बारीक सारीक गोष्टीमध्ये काय कुठं चुकलं आहे, काय होतं आहे ते सगळं अंकुशदा सांगतो, त्याबद्दल धन्यवाद. चला, त्याच्या चॅनलचा पण हिरो मीच असं अंकुशदा स्वतः बोलतो, मी नाही. हा हा काढला तुझा फोटो. चल.
मासे बघ किती आहेत ते बघ.
हा
मासे बघ, हे बघ.
चला मंडळीनू, निघालेला घरात. आज पावसानं एकदम एक्साइटेडच वातावरण बनवलं आहे. तळी बाजारपेठ, तळी एसट्या, दोन दोन एसट्या. आता ही जाणार तेव्हा आपण जाणार.
हो, एसी चालू आहे का? बंद करा, थंडी पण लागते.
थंडी पण लागते, पाऊस पण बाहेर लागतो.
हा एसी
आतमध्ये एसी नाही आहे, वातावरण गार आहे,
चालू आहे.
गार आहे.
काचा बंद आहे.
हा हा हॅलो.
काय समजली?